तुम्हाला माहिती आहे का, का कधी तुम्हाला जाणवलंय का, काही वेळा तुमचं आयुष्य अचानक बदलतं. कधी धन तर कधी मान सन्मान तर कधी नाती ही जवळ येतात आणि कधी दूर होतात. आणि या सर्व बदलांचा सूत्रधार असतो तो एकच, ते म्हणजे आपले गुरु महाराज किंवा गुरुग्रह. होय, अठरा ऑक्टोबर ते तीस डिसेंबर म्हणजेच गुरु महाराज या काळामध्ये करणार आहेत महान राशी बदल. पहा, आता सध्या तर ते तुमच्याच राशीमध्ये विराजमान आहेत. आता पुढच्या एका वर्षापर्यंत जूनपर्यंत ते तुमच्याच राशीत असणार आहेत, परंतु फक्त सेहेचाळीस दिवसासाठी ना ते राशी बदल करत आहेत. म्हणजे आता सध्या ते मिथुन म्हणजेच तुमच्या राशीत आहेत, फक्त सेहेचाळीस दिवसासाठी ते कर्केमध्ये प्रवेश करत आहेत. आणि हाच मोठा जो बदल घडणार आहे ना तो प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये ह्या बारा राशींमध्ये कोणकोणतं भूकंप आणणार आहे किंवा काय चांगले परिणाम घडतील हे आपण एकंदरीत थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तर पहा, हा बदल तुमचं नशीब उलटवणार आहे वरच्या दिशेने. सध्या तर ते तुमच्याच राशीत आहे मी म्हटलं आहे, त्या त्यामुळे तुम्हाला भरपूर काही अनुभव आत्तापर्यंत आलेले असतील, तुमचे न होणारे कामे मार्गी लागले असतील, खूप पॉझिटिव्ह बदल तुमच्यामध्ये झालेले असणार आहेत. अजून काही वेगळे बदल होणार आहेत या सेहेचाळीस दिवसांमध्ये आणि पुन्हा पण खूपच चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. तर मिथुन राशीच्या जे कोणी जातक असतील, व्यक्ती असतील, त्यांना खूप रिलॅक्स राहावं राहायची गरज आहे सध्या, कारण तुमच्या आयुष्यामध्ये ना हा काळ एक सुवर्ण काळ आहे. हा जो वर्ष आहे तो सुवर्ण वर्ष आहे, तर याचा तुम्ही पूर्ण फायदा घेण्याचा प्रयत्न करा. आणि आता ह्या सेहेचाळीस दिवसांमध्ये काय वेगळा बदल घडणार आहे तुमचं राशी बदल झाल्यामुळे तेवढंच मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर लगेच जा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ, माझी ही माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सगळ्यांनाच याचा फायदा होईल. आता बघा, धुन मिथुन तुमच्या सॉरी मिथुन राशीमध्ये गुरु हा तुमच्या धनस्थानामध्ये बसलेला आहे, म्हणजेच दुसऱ्या भावात बसलेला आहे किंवा विराजमान आहे आणि त्यामुळं तुमच्या वाणीतील जादू ही आता प्रत्येकांना दिसून येणार आहे. तुम्ही मिथुनेचे आहात, ऑलरेडी तुमच्या म्हणजे वाणीमध्ये एक वेगळ्याच प्रकारची जादू असते, तरी पण एक अजून काहीतरी मस्त स्पष्ट किंवा जादूची एक वाणी तुमच्यामध्ये संचारल्याचे दिसणार आहे. तुमच्या बोलण्यामध्ये एक वेगळाच मोहकपणा जाणवणार आहे, शब्दांमध्ये आकर्षण वाढेल, तुमचं बोलणं लोकांना मोहवेल, सोबतच तुमच्या एका होवर लोक काम करायला तयार होतील. म्हणजे फक्त तुम्ही हो म्हणायची गरज आहे, लगेचच व्यक्ती तयारच असतात किंवा तत्परच असणार आहेत काम करण्यासाठी. म्हणून फक्त तुम्ही म्हणाल ते काम, म्हणाल ती स्वप्न पूर्ण होण्याचा हा काळ आहे असं म्हणायला हरकत नाही.
ज्या कोणा लोकांना ना खाद्यपदार्थ, हॉटेलिंग, बेकरी, फूड ब्लॉगिंग अशा क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं आहे, करिअर करायचं आहे, तर हा काळ तुम्हाला आकाशामध्ये झेप घेण्याची ताकद देईल. सोबतच आर्थिक बाबतीमध्ये तर नवनवीन दरवाजे उघडतील, अचानक उत्पन्नाचे स्रोत तुम्हाला मिळतील. सोबतच फक्त एक सावधानता तुम्हाला बाळगायची आहे आणि ती म्हणजे धन देताना किंवा कोणताही आर्थिक व्यवहार करताना किंवा उधारी करताना विचारपूर्वक निर्णय फक्त घ्या. आणि विद्यार्थ्यांसाठी तर विचारूच नका, एवढी सुवर्ण संधी असलेला हा काळ आहे. बुद्धिमत्तेचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. आता जर तुम्ही कोणती परीक्षा क्रॅक करणार असाल, स्पर्धा परीक्षा म्हणा किंवा उच्च शिक्षणासाठी एखादी एंट्रन्स परीक्षा तुम्ही देणार असाल, तर नक्कीच हा जो सेहेचाळीस दिवसाचा काळ आहे ना तो तुमच्यासाठी ना एक वरदान असलेलं काळ आहे असं म्हणायला हरकत नाही. तर पहा, स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना बुद्धीचं वरदान आहे, लक्ष केंद्रित राहणार आहे, कॉन्सन्ट्रेशन कराल प्रत्येक गोष्टीमध्ये, अडथळे सर्व काही अडथळे जे असतील ते दूर होतील. बक्षीस म्हणा, सन्मान म्हणा, शाळा कॉलेजेसमध्ये तुमचं भरभरून कौतुक होणार आहे. तुमचे नाव इतरांच्या ओठावर येईल की हा मुलगा खूपच हुशार आहे, खूपच बुद्धिमान आहे, असं प्रत्येकांच्या ओठांवर म्हणा, प्रत्येकांच्या वाणीवर तुमचं नाव असणार आहे. एवढे तुम्ही प्रसिद्ध होणार आहात, तर नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. आणि हो, असं जर काही घडलं ना तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे लगेचच मला कमेंट करून सांगायचं आहे की येस, आम्हाला ही क्लिक झालेली आहे गोष्ट आणि आम्ही ही अनुभवलेली आहे किंवा आम्ही हे अनुभवत आहोत असं पण तुम्ही मला सांगू शकता, पण सांगायला विसरू नका. त्याच्यामुळे आपण कनेक्टेड राहतो राहाल आणि मला मी जे काही सांगतीय त्याचा योग्य परिणाम होत आहे किंवा अगदी मला पण एक उत्सुकता आहे की नेमकं तुमच्या आयुष्यामध्ये गुरु हा कोणकोणते बदल घडवून आणत आहे, तर त्या गोष्टीसाठी तर तुम्ही मला सांगायलाच पाहिजे की नेमकं तुम्ही कोणती गोष्ट अनुभवणार आहात किंवा कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे. तुमचे नाव इतरांच्या ओठावर येईल म्हटल्याप्रमाणे पती पत्नीचं जे नातं आहे ते प्रेमाने फुलेल, बहरेल. आणि कोणतं जर वडिलोपार्जित एखादं प्रकरण म्हणा किंवा इस्टेटीसाठी एखादं प्रकरण कोर्टामध्ये चालू आहे तर तिथेही तुम्हाला तुमच्या बाजूने निकाल लागल्याचे दिसून येईल. गुरुची पूर्ण दृष्टी ही तुमच्या सहाव्या स्थानावर म्हणजेच शत्रुस्थानावर असल्यामुळे जे कोणी तुमचे पूर्वीपासूनचे शत्रू असतील ते सुद्धा नष्ट होतील किंवा ते तुमच्या समोर नतमस्तक होतील असं म्हणायला पण हरकत नाही. जे कोणी तुमच्या विरुद्ध कट रचत आहेत, काही प्लॅनिंग करत आहेत, काहीतरी एक चक्रव्यूह आखत आहेत तुम्हाला पाडण्यासाठी, तुम्हाला त्रास देण्यासाठी, तर हे सर्व करत असतानाच तुम्हाला त्यांचे सगळे प्लॅन समजतील, आधीच कळून येईल तुम्हाला आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर मात करण्यासाठी सक्षम राहणार आहात. काही कर्ज असतील तर ते फिटण्यासाठी पण तुम्हाला आर्थिक सोर्सेस मिळतील, आर्थिक लाभ भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला मिळणार आहे, तुमचं आरोग्य सुधारेल, सोबतच जुने काही जे आजार होतील ती पण बरे होतील, एकदम तुम्ही ठणठणीत असणार आहेत. शारीरिक बाब बाबींमध्ये म्हणा किंवा आरोग्याच्या दृष्टीने हा काळ खूपच आनंददायी असणार आहे.
आता पहा, गुरुची दृष्टी ही तुमच्या आठव्या स्थानावर आहे, म्हणजेच या काळामध्ये तुम्ही आपोआपच गूढ रहस्य आणि अचानक घडणाऱ्या गोष्टींकडे आकर्षित व्हाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या काळामध्ये अचानक धनलाभ संभवतोय. मग हा हे जे धनलाभ आहे ते कोणत्याही क्षेत्रातून येऊ शकतं, कोणत्याही सोर्सेसमधून येऊ शकतं. नशिबाचा दरवाजा अचानक तुमच्यासाठी उघडणार आहे. काहींना तर गूढ विद्या, ज्योतिष, हिलिंग, रेकी किंवा टॅरो कार्ड रीडिंग याच्या या असल्या गोष्टींमध्ये, अशा क्षेत्रांमध्ये आकर्षण वाटेल आणि नवीन आध्यात्मिक शक्ती पण जागी झाल्याची तुम्हाला दिसून येणार आहे. अचानकपणे तुमच्या नकळतच या सर्व गोष्टी घडणार आहेत आणि तुम्हाला असा काहीतरी अनुभव पण मिळणार आहे आणि नक्कीच हे काहीतरी एक तुमच्या आयुष्यामध्ये वेगळं टर्निंग पॉईंट पण असू शकतं. तर नक्कीच असं काही घडलं तर मला सांगायला विसरू नका, कमेंटमध्ये मला शेअर करायला विसरू नका की नेमकं कोणत्या गोष्टी तुम्हाला अट्रॅक्ट करतील. आता कर्मस्थानावर म्हणजेच दहाव्या घरामध्ये गुरु महाराजांची पूर्ण दृष्टी आहे आणि त्यामुळे तुमचं नशीब इथेच घडणार आहे किंवा गुरु महाराज तुमचं नशीब घडवणार आहेत. व्यावसायिकांसाठी तर हा काळ म्हणजे सुवर्ण संधीच आहे. प्रोजेक्ट्स म्हणा, करार म्हणा किंवा आर्थिक नफा इतका मिळणार आहे. नवीन नवीन प्रोजेक्ट्स तुम्ही क्रॅक कराल, नवीन करार तुम्ही कराल आणि त्या सगळ्यांमधून आर्थिक भरभराट भरपूर होणार आहे. जर तुम्ही एखादी नवीन शाखा जरी ओपन करायचं म्हटलात तरी तिथेही तुम्हाला लगेचच भरपूर एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांना तर इतका सुंदर काळ आहे ना हा, विचारूच नका. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रमोशनसाठी प्रयत्न करत होतात ना, तर आता त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तुमचं प्रमोशन होईल. समजा तुम्हाला एखाद्या आवडत्या ठिकाणी ट्रान्सफर करायचं होतं तर ते पण ट्रान्सफर सक्सेसफुल होणार आहे. सोबतच वरिष्ठ मंडळी, अधिकारी मंडळी तुमच्यावर कौतुकांचं वर्षाव करणार आहेत. इतकी सुंदर गोष्ट आणि सुंदर काळ हा तुमच्यासाठी आहे. घरामध्ये धार्मिक कार्यक्रम होतील, पूजा, यज्ञ, आध्यात्मिक सर्व गोष्टी अचानक घडतील घरामध्ये आणि त्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळी शक्ती संचारल्याचे तुम्हाला दिसून येईल. राजकारणांमध्ये, राजकारण या क्षेत्रामध्ये ज्यांना कोणाला पाऊल ठेवायचं आहे किंवा तसं तुम्ही ठरवलेलं असेल तर नक्कीच गुरु महाराज म्हणत आहेत तुम्हाला आता वेळ आली आहे पुढे चालायची. तर नक्कीच तिथे पण तुम्ही झळाळून उठाल, तिथे पण तुम्हाला चांगलंच एक करिअर तुमचं होऊ शकतं. प्रयत्न करायला हरकत नाही. तर पहा, हा काळ तुमच्यासाठी एक टर्निंग पॉइंट ठरू शकतो. तुमचं कर्म तुमचं नशीब ठरवेल. मग जेथे आहात तिथेच नाही तर उंच भरारी घ्या, कारण वेळ तुमच्यासोबत आहे. तर मित्रांनो, गुरुग्रहाचा या परिवर्तनाचे तुमच्या जीवनामध्ये काय घडणार आहेत, काय बदल होणार आहेत हे नक्कीच तुम्ही अनुभवणार आहात. फक्त तुम्हाला अनुभवायचं नाही आहे तर माझ्यासोबत ह्या सर्व गोष्टी तुम्हाला शेअर पण करायच्या आहेत. तर नक्कीच यामधील कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झालेली आहे किंवा कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात मला सांगायला विसरू नका.
आणि जर तुम्हाला हा प्रवास समजला असेल गुरु महाराजांचा मिथुन राशीसाठी तर लगेचच जा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा किंवा लगेचच शेअर करा, जेणेकरून सर्वांनाच या माहितीचा लाभ मिळेल, सर्व लोक जागे होतील आणि त्यांना त्यांचे काही स्वप्न पूर्ण करायचे आहे ते स्वप्न पूर्ण होतील. तरी येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बघूया आता कर्क राशीमध्ये नेमकं हा हे गुरु महाराज विराजमान होत आहेत, मग आता त्याच्यासाठी म्हणजे कर्क राशीसाठी कोणकोणती फळे असणार आहेत, काय चमत्कार असणार आहे, सृष्टी नेमकं काय करणार आहे, युनिवर्स काय करणार आहे, हे आता आपण पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.